दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोप्रा दत्तात्रय शिंदे.
विठ्ठल रुक्माई मंदिर सभामंडपाच्या पायाभरणी सोहळा संपन्न. लोधिवली येथील विठ्ठल रुक्माई मंदिराचा सभामंडप हे सिमेंट पत्र्याचे असल्यामुळे मंदिरामध्ये धार्मिक सोहळ्याप्रसंगी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त एकवटत असतात. यावेळी महाप्रसाद व येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होत होती. याबाबत उरण मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार यांना भाविक भक्तगण यांच्यासाठी सोयीसुविधायुक्त सुबक असे सभामंडप उभारून मिळावे अशी विनंती ग्रामस्थांनी केली असता सभामंडप उभारणीकरिता निधी उपलब्ध करून दिलेला आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभामंडपाच्या पायाभरणी सोहळा बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ ग्रामस्थ यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी लोधिवली ग्रामपंचायत सदस्य निखिल यशवंत पाटील, सदस्या सुशीला परशुराम भुईकोट, हबप रामचंद्र भुईकोट, हबप धर्मा महाराज भोईर, ज्येष्ठ नागरिक काशीनाथ भुईकोट, हरिश्चंद्र ठाकूर, हरिभाऊ घोलप, भगवान पारठे, परशुराम भुईकोट, अनिल पाटील, शांताराम सांगळे, लोधिवली ग्रामस्थ, महिला, नवतरुण मोठ्या संख्येने मंदिर सभामंडप पायाभरणी सोहळ्यास उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी वासंबे ब्युरो.